रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी स्थगिती मिळालेली आहे ते आमचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यामध्ये जी काय चर्चा होऊन जे काय झालेले आहे त्यामुळे ती स्थगिती मिळालेली आहे ते बघूया तोडफोड आहे का तांबा पित्तळ आहे ते नंतर बघू आपण परंतु ज्या वेळेला काही गोष्टी चांगल्या व्हाव्याला घडाव्या लागतात तेव्हाला काय असे प्रकार होतात ना असं काय नाही कसलं मलाईसाठी आता आयुष्य गेलं ना तुमचं आता आम्हाला काय मलाई बिलायची काय का, मलाईची जर आम्हाला अपेक्षा असेल तर मी मागच्या वेळेला मंत्रीपद सोडलं नसतं हल्ली लोक कोण ग्रामपंचायतीचं सदस्यपद सोडत नाही आम्ही मागच्या वेळेला मंत्रीपद थांबवलं मग आम्हाला ती काय अपेक्षा होती का मलाईची मलाईची असेल तर आम्ही सोडलं असतं का आम्ही दिलदार म्हणून आत्ता पण जरी आम्हाला सांगितलं ना आमच्या नेत्यांनी सर तुम्ही थांबा आमची तयारी आहे ना एवढं काय मोठं नव्हल आहे की त्याच्यावरचीच आम्ही काय जगतोय का असं काय नाही आहे शक्ती प्रदर्शन नाही हे आमचं आभार प्रदर्शन आहे की आमच्या नेत्यांना शुभेच्छा देण्यासाठी